येळकोट सदानंदाचा. चला येळकोट येळकोट जय मल्हार येळकोट. खंडेराव भगत, खंडेराव भगत, खांडेकर पाटील भगत, मनगर पाटील भगत, प्रणाम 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 प्रणाम. जय मल्हार येळकोट. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेत असेल. मी तुमचा मित्र Jayesh Patil, स्वागत तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आता चाललो आहे जेजुरीला. तर आता बस पण आले, सगळे कुटुंब आहेत आपले, फॅमिली, म्हणजे कुलदैवत न्यायचे आपण जेजुरीला. तर दोन वर्षांना चालले, म्हणजे त्या दोन वर्षा अगोदर चाळीस वर्षांनी गेलं, तर आता दोन वर्षानंतर चाललो आहे. तर आता चालले, बस आले, बॅग ठेवतो, काय तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला बसमध्ये तो आलो आता. लक्झरी बस डायरेक्ट आहे, बरी आहे. बघू आता कुठली सीट घ्यायची ना कुठली नाही. इथेच जायला लागेल. आहे का कोणता काय बघून दे. बॅग ठेवून जातो इथं, नंतर यावं. म्हणजे पुरं बसायला कसा मग शूटबीट करायला मस्त मजा येईल. आले कोण आला तर नाही, तर मस्त आहे बस. आता आज मोर्चा पण आहे, बहुतेक आम्हाला हायवेवरून जायला भेटणार नाही. मराठा आंदोलन आहे आहे तर सगळे रस्ता आता पॅक असेल, म्हणून आता आपला जुन्या रस्त्याने कुठं जायचं आहे पुण्याला, त्या रस्त्याने जायला लागेल. तर चला सगळे येऊन दे, तेव्हा काय तुम्हाला दाखवतो. शेट काय बोलतो मग, कुठं घोडागाडी? घोडागाडी कुठं कुठं आले?
तिथं स्कूलला आहे होतो.
आ
तिथं आहे म्हणजे शेजारी. इथंच आहे, चालत येतो.
आवर टाइम लागला मला यायला. कौशी थांबली बस तिथं ती काय
त्याचे आता आलं तुम्ही.
का आता कौशी थांबले अर्ध. ए चटू, ए इकडे बघ, बघत ना आवर भावाले. कोंबरे बिंबरे केस करून कुठं चालले? हा इथं कापू गेला कोंबड्या का कापू घे, बघत ना.
बरोबर सरळ असं.
हा फोटो ना व्हिडिओ करतो. चला येळकोट येळकोट
सूर्याकडे उगवतील तिथे. सदानंदाचा आहे.
येळकोट.
अमिया
वीसशे कुठे तिथं?
<laughs> सगळ्यांना इथं सांग.
हे चाळीस द्या आपको.
होय, सगळ्यांना घे ना, सगळ्यांना घे ना.
सगळ्यांना घेता मलाही.
पैसे करा, पैसे करा बरं दादा रुपये.
पैसे करा हजार रुपये.
<laughs> बोला एलकोट एलकोट सदानंदाचा. चला जेजुरी. फोन आण बरं. ए भूमिक, फोन फोन
एक्सप्रेस नाही सोडणार त्यांना, का खाल्लं जावं लागेल.
या नाही तर धरणारच नाही.
ब्रेकेट उचलायला लागतं, किरण नाही ती,
फायर ब्रिगेडची गाडी पण आले.
किरण नाही ती. हे काय गाडी गाडी
ला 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 ला. मधून उतरलो आणि आता नाश्ता करायला गेले. फूड कॉर्नर जवळ आलेला होता, हे बघू शकता. बारक्याने काय घेतला?
जिरा सोडा आणि चॉकलेट.
मिनी पण तेच घेतले, मिनी लिटर आड घेतले. जरा सॉफ्ट सॉफ्ट खायला बरं वाटतं. आणि अं, ज- बराच टाइम झाला आता, पण बराच अं, तीन तासाची रनिंग आहे अजून जायला. आता वाजले किती बघ, बहुतेक साडे अकरा वाजले असतील.
मोबाईल विसरलो.
चला काय ते खाऊन घेऊ ना निघू लगेच. असं भेंडीची भाजी आणि भाकर येते जेवायला. हर्षद जेवतो का? जेवून घेता मस्त.
मुंबईतल्या आझाद मैदानात
पारला वाटत डायरेक्ट हेल्मेट उठलात ना तो.
आंतरवालीहून सकाळी नऊ वाजता जरांगे पाटील निघणार. पुढे शहागड मार्गे गेवराई, नंतर पाडळसिंगी मार्गे ताफा पाथर्डीला पोहोचणार. नंतर तिसगाव करंजे घाट मार्गे मराठे अहमदनगरला.
दर्शन जातो ये पारला विरला मग. <laughs> येलकोट जय मल्हार येलकोट. दे.
येळकोट येळकोट सदानंदाचा आवाज दे, आवाज जोरान.
काय?
एल- काय बोलतो? जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट
येळकोट येळकोट सदानंदाचा
येळकोट. जय श्रीराम. येळकोट.
धर्मवते हर्षवते वाग्मन ज्ञानरूपिणे करिदोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. मल्ला देवा, केलेल देवा, खांडेकर परिवार देवा, सहकुटुंब देवा, सहपरिवार देवा, महाभिषेक देवा, पावन देवा, संभाळ कर देवा, आनंद कर देवा, जय जयकार कर. स्वच्छ करा. शुद्धोदक स्नानियम समर्पयामि. बोला सदानंदाचा मल्हारी जगदानाथम त्रिपुरारी जगद्गुरु मणिविक्रम भाषाकांत वंदेहं दैवतम.
येळकोट.
धर्मवते हर्षवते वाग्मन ज्ञानरूपिणी करितोष.
येळकोट. जय मल्हार. काय? वाघ्या मुरली खंडेराव भगत, मलगर पाटील भगत, प्रणाम प्रणाम.
खंडेराव भगत, खांडेकर पाटील भगत, प्रणाम प्रणाम. सदानंदाचं येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
येळकोट जय मल्हार.
येळकोट.
हा तो भाऊ आहे, लहान भाऊ आहे.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. देवा हुशार कर देवा, यशस्वी कर देवा, संभाळ कर देवा, संसार सुखाचा राहू दे देवा, आनंदी आनंद करा देवा, जय जयकार कर देवा, पोराबाळांना शिक्षणाभ्यास देवा, हुशार करा देवा, यशस्वी कर देवा.
चाय कॉफी.
आतमध्ये जावं डायरेक्ट आता लगेच.
असे आवाज एक आवाज येळकोट येळकोट घे ना. जय मल्हार. येळकोट. जय मल्हार. येळकोट. बोल बोल.
येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येळकोट. येळकोट.
जय मल्हार, येलकोट,
येळकोट येळकोट.
जय मल्हार, येलकोट. पोऱ्यांची जीव आहे र इथं बोलशील. येलकोट सदानंदाचा. चला निघलो आता गडाच्या खाली. देवण धुवून झालं. आता उद्या काय ते कार्यक्रम बघू. आता काय खाली चाललो. आता ब्लॉग आपला एकच होणार आहे, तर आजचा आणि उद्याचा एकच ब्लॉग. तर पुढं काय होतं दाखवतो तुम्हाला. तर चला उशी चालता रस्ता काही कपन नाही ना, आमची चाल पण काही कपन नाही. बरे बराच लांब आहे अजून. काय हॉटेल हॉटेल ना रूम हॉल आहे अक्का.
हॉटेलच लांब घेतले ना. रूम रूम
बघू आता गेलं बघ दाखवतो तुम्हाला कसा आहे तो. तर चला बकऱ्या ब्या ब्या करतात. बॅ
हा, नको मला ते नको.
तुला बोलवतो ना, हा बोलवतो ना तुला. चिचा किती आहेत दिसतं लाइटिंग लागली, लाइटिंग कमी आहेत त्या. चिचांचा रस्ता करावा लागल पाहिजे का तुला? आवरे चिचान भाजी होईल, चिचाची भाजी, चिचांची भाजीच बनवायला लागला. हे आपला रूम आहे इथं, ही आपली बस जायची यायची. बघू आता मग रूम दाखवतो कशी आहे त्या. सगळे चिचाच इथं, जास्त करून चिचाच आहेत जास्त, जास्त काहीच नाही. यो बघ एक तोरले चिचादार लय येत होता. चिचाचा बाग आहे ना इकडं. अजून आलात ना कोण, मला वाटलं आले असते सगळे. इथं लॉक लागले आणि आता इथं देवाचा होणार आहे सगळा कार्यक्रम. आता वाट बघता कधी देव येतील जेजुरीशी. जेजुरीला हा म्हणजे गाडावली खालती यांना आता कशी वाट बघता येतं म्हणून. आपला चंद्र बघा, आज पौर्णिमा पण आहे. आता वरती आले चांगला एकदम पद्धतशीर दाखवेल चंद्र कसा क्लिअर एकदम येईल तो. देवा कवा बसवतो आपला केला होता.
आता आता चालू होईल, आता लगेच चालू होईल.
चाल चालू आहे काम चालू आहे देव केला होता. आणि इकडं महिला मंडळ वाटाणा सोलतं.
आता जेवायला आले, जेवून घेऊ. काय बोलतो किरण? जेवता जेवून घे मग. चल चला पहिले तर जेवून घेऊ. ती थंडी कशी आहे?
मस्त मस्त.
मस्त म्हणजे कशी? बाबा थंडी म्हणजे लय बेकार. काय दर्शन, थंडी थंडी कशी आहे?
चांगलं आहे, चांगली आहे.
<laughs> काय बोला वातावरण काय म्हणजे कसं चांगलं आहे?
वातावरण खूप चांगलं आहे, मस्त.
ग- गाल लाल झालं, गाल ना हात लाल झालं थंडी.
येस.
आणि आमचं रूम आणि खालचं हॉल इथं आहोत आम्ही.
गाल तर लाल होणारच आहे. अरे पला माझ्यावर.
ए, एक आवाज दे अर्चित याला हिला.
कालाच्या आणि ती कालाच्या कालाच्या.
आता मस्त डायरेक्ट झोपाची तयारी चालू आहे. आता उद्या भेटू. म्हणजे आता मी मी एकटाच इथे आहे, बघू शकता का बाकीचे सगळे तिथे आहेत बघा. तर चला उद्या डायरेक्ट भेटू. Good night. तर जस्ट आता उठलो. थंडी तर लयच बेकार आहे, लय म्हणजे लयच. तर चंद्र बघू शकता, दिसतं का माहीत ना, दाखवता. सूर्य इथनं येईल, इथून सूर्य आणि इथं चंद्र. सूर्यगाव येईल काय माहीत नाही, जास्त टाइम लागेल असं वाटतंय. तर पहिले तर पहिले आंघोळ करून जाऊ, नंतर काय ते बघू. तर चला आंघोळ करायला जाऊ पहिले. आता आंघोळ बिंगोळ केली, आता चहा प्यायची बारी आली. इथे इथले अर्धा कप चहा आणि इथं मारीगोल्ड. आणि आज आहे प्रजासत्ताक दिनाच्या, आणि आज प्रजासत्ताक दिन आहे, तर प्रजासत्ताक दिनाची तुम्हाला हार्दिक शुभेच्छा हो तुमच्या परिवाराला. तर चला चहा पिऊन घेऊ, एक गोट पिऊन घेऊ पहिले. तर कसं लागतं बघून घेऊ. हा मस्त आहे, बरं आहे, गोरगोर आहे. मातरम मातरम मातरम, जय जय आ जय श्रीराम. वा. जय. चला पैसे आपला अर्चित तुझा आता जा.
पोटावाला गॅस करायला लागतं.
ये लवकर पी.
मग तेव्हा जिंकून नाचायला उठला म्हणून.
उठला लगेच.
आणि तो पण नाचणार आहे आता, तो पण नाचणार.
योगाव ना आता माहोल मध्येच निसता. हा अय मला आता चालू मी गडावा, म्हणजे काल गेलतो, काल जे रील बिल काढायला नाही भेटलं, फोटो काढायला पण नाही भेटलं. आता सकाळचे एकदम फ्रेश होऊन मस्त डायरेक्ट आपला गडावर रील बिल काढू. चला जाऊया आपल्या बारक्या पाटील कांबोटचा. <laughs> तर चला बरंच आपला गड आहे, तुम्ही बघू शकता, दाखवतो, बघू शकता नाही दाखवतो. तेव्हा इथे आपली पब्लिक अर्धी पूर्ण गेले. हे आले बघ सोंडे पिप करीत. वाटतं बांधकाम चालू आहे पायऱ्यांचा. आणि इथून नजारा बघा जेजुरीचा. तर वरती गेले दाखवतो तुम्हाला कसं काय ते. आले आले इकडं पण बांधकाम चालू आहे. इथून जायचं, इथून इथून चल, इथून जायचं. हे बा ही जेजुरी. जय मल्हार एलकोट. माता पिता गंगे गंगे घे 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 ना, टोंडा टाका डायरेक्ट द्या. दादा जेवायची सुरुवात झाली की कसा लागतो जेवायला येत नाही का? लहान खा. तीन लिंबू घे, तीन लिंबू. होय बाय, लिंबू तीन घे. लिंबू सरबत बनवाला घे जे भात नको, भाकरी आहेत, भाकरी द्या मग भाकर. आता घेतलं जेवायला, अजून आला ना काय, जेवून घेऊ न भेटतो. आलेलं आहे भात, तीन लिंबू, कांदा, मटण. तुका मटण बाय, तुला काय? बायने एक डबका घेतले खा लोलवतं मटणाची भाजीशी. मटणाची भाजी ना मग काय तो. जय मल्हार एलकोट, जय मल्हार एलकोट, जय मल्हार एलकोट, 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 जय मल्हार. येलकोट. जय मल्हार.
सदानंदाचा येलकट येलकट.
येलकोट. जय मल्हार.
सदानंदाचा येलकट येलकट.
येलकोट.
सदानंदाचा येलकट येलकट.
येलकोट. आता चाललोय घरी आणि आम्ही रस्त्यामध्ये भेटलाय एक विठ्ठलची मूर्ती, बघू शकता.
इथं उभा राहून मस्त आलं.
येईल आता, येईल येईल, येतोय येतोय. येलकोट येलकोट सदानंदाचा. जस्ट आता आलो, बसमधून उतरलो आणि देव पण अजून काढलं नाही, बसमध्येच आहेत. बेंजूवाला आले आणि पटांगरा आणायला गेले ना तो वापस. आता काय होतं नाचा नाची ते तुम्हाला दाखवतो लागला, तर चला.
चिरी उडून आली. काय बोलता बरं? तर जस्ट आलो होता घरी, सगळं आवता बघू शकता. तर आजचा ब्लॉग आपण इथेच इन करणार आहे, जास्त काय बडबड करीत नाही. तर चला, हात बितलाय मातल्यान. तर चला, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? एकदम पद्धतशीर. कुठं इकडं चालले आहो, आहे रस्ता प्लेन आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथंच इन करूया. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमच्या भावाला सपोर्ट करा, सबस्क्राईब पण करा. तर चला, भेटूया अशा नवीन व्हिडिओला. तर चला, बाय बाय.